एकाएकी मासाहेब जिजाऊंची भिरभिरती नजर ते बुरुंज आणि वरचे महाल पार करत खूप उंचावर गेले. आभाळात उठलेल्या पांढऱ्या उसळत्या मेघांच्या पार्श्वभूमीवर त्या इतिहास प्रसिद्ध प्राचीन किल्ल्याच्या शेंडीवरची ती निशाणकाठी त्यांनी पाहिली. तिथल्या चांदताऱ्याचा तो निजामशाही हिरवट बावटा त्यांच्या नजरेस पडला. तसे त्यांचे रक्त गरम झाले. त्या झेंड्याचे ते टोक जणू त्यांच्या काळजातच घुसले. मासाहेब जिजाऊंना आपल्या तालेवार पित्याशी सिंदखेडचे राजे लखोजीराव यांच्याशी बालपणी अनेकदा केलेल्या त्या गुजगोष्टी आठवल्या. लखोजीरावांनी त्यांना एकदा कडवड्याने सांगितले होते. ते शब्द पुन्हा त्यांच्या मनात गुंजी घालू लागले. तसे त्यांचे मन भरून आले. जीव पोरी, आपल्या छाताडावर रुतून बसलेला हा दौलताबादचा किल्ला म्हणजे एकेकाळची आपल्या बापजाद्याची राजधानी. आपण जाधव म्हणजे 300-350 वर्षामागचे देवगिरीचे यादवच. तेव्हाही तर सोन्याचा धूर निघायचा. आग्र्यापासनं ते थेट रामेश्वर मदुराईपर्यंतची घोडी आणि अंबाऱ्या या किल्ल्याबाहेर महिनोमहिने झुलायच्या. हा देवगिरीचा डोंगर आपलाच आणि समोरचा पहाड ओलांडला की वेरूळची आपल्या खांद्यावर यक्ष किन्नरांना आणि देवदेवतांना घेऊन मिरवणारी ती पवित्र धरतीही आपलीच. म्हणजेच तुझे पती शहाजीराजे यांच्या पूर्वजांची ती कर्मभूमी. आज श्रावणातला पहिला सोमवार. याच पवित्र मुहूर्तावर घृष्णेश्वराला जाऊन कुटुंबासह बेल वाहण्याचा मासाहेब जिजाऊंचा इरादा होता. आपल्या संपूर्ण परिवारासह पूजा करण्याची इच्छा त्यांना अचानक का झाली असावी? मनात दाबून ठेवलेल्या विचारांनी उसळी घेतली. कसल्याशा विचारांचे कारंजे मासाहेब जिजाऊंच्या मनात फुलून गेले. जन्मोजन्मी न विसरावेत असे त्यांच्या जीवनातील काही सुवर्णक्षण याच परिसरात सांडून गेले होते. लग्न म्हणजे जीवाशिवाचे नाते, एक प्रकारे धरत्रीच्या आणि आभाळाच्या कडांना बांधली जाणारी गुलाबी गाठच ती. इथेच समोरच्या किल्ल्याच्या तटबंदीच्या आत प्रचंड मोठ्या जागेत निजामशहाने हौसेने बडा लग्नमंडप उभारला होता. तेव्हाच जिजाऊंना त्यांच्या प्राणपतीचे शहाजी राजांचे प्रथम दर्शन घडले होते. तेव्हाचे 11 वर्षे वयाचे ते शहाजी राजांचे बाजिंदे रूप, नुकतीच ओठांवर दिसू लागलेली काळपट मिशीची ती लव, रुंद तेजस्वी कपाळ, एखाद्या राव्यासारखे सुंदर बाकदार नाक आणि दंतपंक्तीच्या मध्येच हलका झोका देणारे ते खेचक हवे हवेसे वाटणारे त्यांचे हास्य. जाधवांची कन्या म्हणजे आपल्याच परिवारातील शहजादी असावी अशा थाटात निजाम बुरहान शहाने त्या लग्नाचा बार उडवून दिला होता. तेव्हा सिंदखेडहून वऱ्हाडातून जिजाबाई पहिल्यांदाच इकडे आल्या होत्या. तेव्हाचे ते वऱ्हाडासाठी शृंगारलेले तगडे 21 हत्ती दिसायला अत्यंत मजबूत आणि देखणे. त्यांची पैदासच आसामातली आणि दक्षिणेतल्या मलबारच्या डोंगर रानातली होती. त्या 21 अंबाऱ्यांमध्ये सर्वात पुढच्या अंबारीतील हौद्यांचे खांब अव्वल सोन्याचे होते आणि त्यातच सिंदखेडची लावण्यवती राजकन्या दिमाखात बसली होती. लग्न सोहळ्याच्या वाटेवरच चिमुकल्या जिजाऊला म्हणजेच जीवला ती गमतीची गोष्ट समजली होती. भोसल्यांचा नवरा म्हणजे चक्क एका घोड्यावर बसून यायला निघाला होता. तेव्हा जीवूंच्या मैत्रिणींना खूप हसू फुटले होते. नवरदेवासाठी बिचाऱ्या भोसल्यांना एखादं दुसरा हत्ती मिळू नये, नसेल तर कोणाचा तरी उसना आणायचा. परंतु दौलताबादच्या किल्ल्याच्या मुख्य कमानीतून मुंडावळ्यात सजलेला देखणा अश्वारूढ नवरदेव जेव्हा आत येताना दिसला, त्यांच्या स्वागतासाठी जेव्हा बुरुजांवरच्या 21 तोफांनी धडामधूम केला आणि बारुदाच्या धुराच्या त्या मेघातून जीवने आपल्या चंद्रकोरीसारखा देखणा नवरदेव पाहिला, तेव्हा बराच वेळ ती अंबारीतून त्यांच्याकडे भान हरपून पाहतच राहिली होती. थोड्या वेळाने तिचे लक्ष नवरदेवाचे मांड ठोकलेल्या त्या श्यामकर्ण अश्वाकडे गेले. असे उंच रुंदाळ पाठीचे आणि देखण्या नाकसरीचे जनावर तिच्या पाहण्यात नव्हतेच. कदाचित देवलोकातून तो अप्रतिम अश्व खास रदबदली करून भोसल्यांनी या लग्नाच्या निमित्ताने पैदा केला असावा, असे तिला वाटले होते. त्या घोड्यावरचे ते राजबिंडे मदनाच्या अवतारासारखे शहाजीराजे. विवाह सोहळ्यानिमित्त जयपूर, दिल्ली आणि भागानगरपर्यंतचे जमलेले सारे मेहमान त्या तेजस्वी नवऱ्या मुलाकडे आणि त्यांच्या सुंदर वारूकडे अवाक होऊन बघत आहेत हे जेव्हा तिने पाहिले तेव्हा तीही अवाक झाली. जिजाबाई भोसल्यांच्या वाड्यात नांदायला गेल्या तेव्हा एक दिवस शहाजी राजांनीच त्या देवदुर्लभ अश्वामागचे रहस्य त्यांना सांगून टाकले. शहाजी राजांचे धाकटे बंधू शरीफजी तेव्हा खानदेशात सारंगखेड्यात पूर्वापार घोड्यांचा व्यापार भरायचा. अरबस्तान, तुर्कस्तान, ब्रह्मदेश, शिलोन ते जावा सुमात्रापर्यंतचे देशोदेशीचे सौदागर, राजे महाराजे, नरेश आणि पातशाह आणि त्यांचे कारभारी या बाजाराला मुद्दाम भेट द्यायचे. अस्सल अरबी, तुर्की, रशियन, पांचाळी अशी नाना देशांची, प्रांतीची आणि रंगावरणाची घोडी तिथे विकायला यायची. अनेकदा एक एक घोडा एखाद्या महालाच्या किमती एवढा असायचा. त्याचे मोल उच्च श्रेणीच्या सौदागरांना, अस्सल मोत्तदारांना आणि अश्वशाळांच्या रखवालदारांनाच ठाऊक असायचे. शहाजी राजांच्या लग्नाआधी त्या वर्षीचा सारंगखेड्याचा बाजार हजारो घोड्यांच्या हजेरीपुढे अक्षरशः मोडून गेला होता. मात्र त्या संपूर्ण बाजारात फक्त एकाच तुर्की घोड्याचा बोलबाला होता. त्या अश्वाचे नावच दिलपाक होते. एखाद्या देखण्या राजकन्येच्या स्वयंवरात देशोदेशीच्या राजकुमारांची झुंबड उडावी आणि त्या अप्रतिम सौंदर्यवतीच्या बापाने सर्व राजकुमारांकडे सरळ दुर्लक्ष करावे, तसाच दिलपाकच्या मालकाचा थाट होता. त्या सौदागरास आपण मुहमांगी रक्कम अदा करावयास तयार आहोत, त्यासाठी आमचे खजिने कितीही रिते झाले तरी पर्वा नाही, असे अमीर उमराव बोलून दाखवत होते. परंतु तो सौदागर मात्र घोड्यांची किंमतच सांगायला तयार नव्हता. उलट तो मोल विचारण्यावरच उसळून म्हणायचा, अरे भाई, आप अल्लाह ताला की घर में पैदा हुए चीज का मोल कैसे कर सकते हो? मेरा घोडा अनमोल है. त्या तुर्की सौदागराच्या गोटाकडे चकरा मारून मारून अनेक अमीर उमराव थकून गेले होते. मात्र तो कोणास दाद लागू देत नव्हता. शेवटी त्या सौदागराने जाहीर करून टाकले, माझ्या अप्रतिम वारूची, दिलपाकची किंमत एक बाजारू वस्तू म्हणून होऊ शकत नाही. माझ्या प्याऱ्या घोड्याची शाही देखभाल करणारा कोणी काबिल मनुष्य भेटेल तेव्हाच त्याच्या ताब्यात मी दिलपाकचा लगाम देईल. हजारो यात्रेकरू दिलपाक भोवती चकरा मारत होते, मात्र सौदागराला सही लेनेवाला मिळत नव्हता. एके दिवशी एक कोवळा लोभस देखणा मुलगा दिलपाकच्या पाठाणावरून खूप मायेने हात फिरवताना दिसला. इतर वेळी प्रत्येकावर बिथरणारा दिलपाकही त्या पोराबरोबर लाडात आला होता. त्याच्या कोवळ्या छातीवर आपले मुस्कट घासू लागला होता. तो मुलगा एका वेगळ्या बेहोशीत स्वतःशीच निश्चयाने बोलला, या घोड्याला आम्हीच घेणार. देख बेटा, ये बेचने की चीज नहीं है चाचा, मैं भी इसके सिवा घर लौटने वाला नहीं हूँ. त्या निर्धारी तेजपुंज मुलाकडे सौदागराने निरखून बघितले. त्या दिमाखावरून ते रक्त राजबिंडे असल्याची त्याची खात्री झाली. त्याने थेट विचारले, लेकिन तू है कौन? मेरा नाम शरीफ जी है. भोसले कुळातल्या शहाजी राजाचा मी धाकटा भाऊ आहे. ऐसे कीमती घोड़े पे आपकी नज़र क्यों पड़ी है? इसी घोड़े पे तो मेरा भाई उसकी शादी में चांद सूरज जैसा सजेगा, लेकिन मैं किसी को घोड़ा नहीं बेचूंगा. तो फिर नुकसान आपका ही होगा चाचा. तो मुलगा मोठ्या आत्मविश्वासाने बोलला. वो कैसे? शहाजीराजे नावाच्या माझ्या बडे भाईजानला जेव्हा तुम्ही बघाल तेव्हाच त्या पाठीमागचं इंगित कळेल तुम्हाला. त्या सौदागराने मोठ्या खुबीने शरीफजीकडून त्याचा ठावठिकाणा विचारून घेतला. मध्येच 4 दिवस गेले असतील. एका भल्या सकाळी घोड्यावरून दौड करण्यासाठी शरीफजी जागा झाला. तेव्हा आपल्या पागेत त्या सौदागराला आल्याचे बघून सर्द झाला. मात्र त्या सौदागराने भोसल्याचा पागा, घोडी बांधायची खुंटावडी, गव्हाणी, कडबा साठवायच्या जागा, जनावरे धुवायचे घाट सारे काही बारकाईने बघून घेतले होते. एव्हाना त्यांची शहाजी राजांसोबत चांगली दोस्तीही झाली होती. 2 दिवसांनंतर त्या परदेशी मेहमानाने मोठ्या कौतुकाने दिलपाकचा लगाम शरीफजीच्या हाती दिला. तेव्हा त्या घोड्याची मुहमागी किंमत अदा करायला शहाजीराजे तयार झाले होते. मात्र आपल्या अश्वावर दिलोजान मोहब्बत करणाऱ्या त्या भल्या सौदागराने तुर्कीकडून इकडे येण्या जाण्याचा खर्च आणि थोडीफार वरकड वाटखर्ची फक्त मागून घेतली होती. तेव्हा त्याच्या होणाऱ्या नुकसानाच्या भावनेने शहाजीराजे हळहळले. त्यांनी त्याला स्पष्ट विचारले, इतकं नुकसान आपण आमच्यासाठी का सोसावं? नुकसान तो नहीं हुजूर, लेकिन बहुत दिनों की परेशानी जरूर थी. मेरे दिलपाक को सही मालिक और मकान मिलेगा कि नहीं, लेकिन देखिए उसे तो जन्नत जैसा घर मिला. पण इतकी तारीफ करण्यासारखं आमच्याकडे आहे तरी काय? जानवरों पे अपने बाल बच्चे जैसे जान लगाने वाली आप मराठों जैसी काबिल कौम हमने तो दुनिया में नहीं देखी है. अशा प्रकारे शहाजी राजांकडे आलेला तो वारू म्हणजे मासाहेब जिजाऊंसाठी सुद्धा माहेरच्या लाडक्या माणसांसारखेच एक अप्रूप बनले होते. लग्नाच्या त्या शाही सोहळ्याकरता शृंगारलेल्या कैक हत्तीचा दिमाख मात्र त्या गुणी दिलपाकच्या थाटापुढे फिका पडला होता. जिजाऊ आणि शहाजी राजांचा तो शाही विवाह मार्गशीर्ष शुद्ध पक्ष 5 शके 1527ला सन 1605च्या डिसेंबरात मोठ्या थाटामाठात दौलताबादच्या किल्ल्यावर पार पडला होता.